तुमच्या हॉटेलचं नाव भरपूर महाराष्ट्रात ऐकून होतो मी.
नमस्ते.
मी राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता महावीर बुरुंगले. आज साडेतीन चार लाख लोकांच्या घरी मी मुक्काम करतो. माझे मावस भाऊ आहेत महेंद्र ओलेकर, यांनी मला या ठिकाणी जेवण करायला बोलवलं. त्या ठिकाणी त्यांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आलो. मी महादेवरावजी जानकर साहेबांचा कार्यकर्ता, माझा नेता संन्याशी आहे. त्या ज्या घरी तो माणूस जातो तिथंच त्यांचा मुक्काम असतो, तिथंच त्यांची व्यवस्था होते आणि चटणी भाकरी आणि लोकवर्गणीतनं चालणारा माझा राष्ट्रीय समाज पक्षाचा मी गरीब कार्यकर्ता आहे. तुमच्या या ठिकाणी मी जेवण करायला आलो आहे. खूप आनंद वाटला. तुमच्या हॉटेलची व्यवस्था, सुखसुविधा आणि सर्व्हिस पाहून मला इतका आनंद वाटला. दिवाळी दसऱ्याला पाडव्याला दोन मुलं झाल्यानंतर सध्या एवढा आनंद नव्हता झाला, एवढा आनंद झाला. धन्यवाद. माझं नाव महावीर बुरुंगले. मी बारामतीतला निरावागज बुरुंगले वस्तीवर राहतो. फक्त एक आहे, मी स्वच्छ चारित्र्याचा आणि एक मनात निष्पण म्हणजे काय पाप वगैरे नाही. मी स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता आहे. सनी पाटील, नाना पाटील देवकाते यांचा मी आदर करणारा कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे. लोकवर्गणीतून माझा पक्ष चालतो. माझे मावस भाऊ मला म्हटले जेवण करायचं चला इथं. माझी गाडी त्यांनी थांबवली. मला म्हणले या ठिकाणी थांबा, जेवणाची व्यवस्था तुमची करतो. मी साडेतीन चार लाख लोकांच्या घरी मुक्काम असतो माझा. माझा पक्षातनं काय मला मी पदासाठी किंवा कुठल्याही कुठल्या ह्या गोष्टीसाठी मी फिरत नाही. मी गरीब कार्यकर्ता आहे. त्या माध्यमातून मी का नाही देशात महाराष्ट्रात फिरतो. आणि एक आहे, मी कुठल्या जातीपातीच्या विरोधात किंवा कुठल्याही समाजाचे नाही. एक आहे, सब समान तो देशमान. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन अफजल खानाचं काम करत नाही. सर्व समाजाची बाजू घेणारा माणूस आहे. सर्व लोकांच्या बाजूनी उभा राहणारा मी कार्यकर्ता आहे. पण एक आहे, तुमच्या हॉटेलला आल्यानंतर खूप आनंद झाला, मला मस्त वाटलं. धन्यवाद, आभारी आहोत.
धन्यवाद.